नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, दररोज सकाळी 6:30 वाजता सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त 20 प्रश्न असतात. IMP current affair 2025 आपण घेत असतो मित्रांनो. आणि आज 4 जुलै आणि 4 जुलैचे महत्त्वाचे 20 प्रश्न पाहतो मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे काही प्रश्न. ठीक आहे, आजचा दिवस आहे 4 जुलै, हा अमेरिकेचा इंडिपेंडन्स म्हणजे स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. 4 जुलै लक्षात असावं. 1776ला अमेरिका स्वातंत्र्य झालं हे सुद्धा माहीत असावं. 4 जुलै 1776. ठीक आहे, पुढं कालचा प्रश्न होता, जगातील पहिला जेट चलित उडणारा ह्युमनाइड रोबोट कोणत्या देशात लॉन्च करण्यात आला आहे? त्या देशाचं नाव होतं इटलीने लॉन्च केला आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, महाराष्ट्र सरकारने कोणत्या जिल्ह्यात स्मार्ट बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प अंतर्गत शेतकऱ्यांसाठी हेजिंग डेस्क सुरू केला आहे? असा आपल्याला सिंपल आणि साधासा प्रश्न विचारलाय आणि आपल्याला त्याचं उत्तर माहीत असणं खूप खूप आवश्यक आहे. ठीक आहे, ऑप्शन आहे मुंबई, पुणे, सोलापूर, संभाजीनगर. आपण डिटेल पाहूया. शेतकऱ्यांना शेतमालाच्या किमतीत अस्थिरतेपासून संरक्षण देणे, चांगले स्थिर उत्पन्न मिळवून देणे, स्मार्ट बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प, स्थान पुणे. गरज शेतमालाच्या भावातील अनपेक्षित चढ उतारामुळे होणाऱ्या शेतकऱ्याचे नुकसान टाळणे. फायदे उत्पन्नाची सुरक्षता आणि निश्चितता, आर्थिक नियोजन सोपे होते, जोखीम व्यवस्थापन शिकण्यास मदत होते. प्रमुख पिके सुरुवातीला कापूस, हळद आणि मका या पिकावर लक्ष केंद्रित. National commodity and derivatives exchange आणि त्यांच्या संशोधन संस्थेच्या सहकार्याने कारवाई. म्हणजे उत्तर काय मित्रांनो, पुण्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात बारपुत्र ऐतिह्य ग्राम योजना सुरू केली आहे? आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. बारपुत्र ऐतिह्य ग्राम योजना या योजना PM Narendra Modi यांनी ओडिशा राज्यात सुरू केली. बारपुत्र म्हणजे महान पुत्र. या योजनेअंतर्गत ओडिशा राज्यातील महान व्यक्तिमत्वांच्या जन्मस्थळी त्यांचे वारसा जपणारे संग्रहालय, ग्रंथालय, पुतळे इत्यादी उभारले जातील. ही योजना जुलै 25 मध्ये ओडिशामधील एका कार्यक्रमात सुरू करण्यात आली. लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे ओडिशामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, लक्षात असावं आपल्याला. ठीक आहे, तिसरा प्रश्न, 1 जुलै 25 रोजी SBIचा कितवा वर्धापन दिन साजरा करत आहे? ठीक आहे, उत्तर आहे, आपण डिटेल पाहूया. स्थापना, SBIची स्थापना केव्हा झाली मित्र, लक्षात ठेवा, SBIची स्थापना 1 जुलै 1955. भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक, मुख्यालय मुंबईमध्ये. पण पाहायला गेलं तीन बँका निर्माण झाल्या, Bank of Calcutta, Bank of Bombay आणि Bank of Madras. Bank of Calcutta 1806, Bank of Bombay 1840, Madras 43. या तिन्ही बँकांचं एकत्रीकरण झालं आणि 1921मध्ये विलिनीकरण होऊन एम्पिरियल बँकची स्थापना करण्यात आली. एम्पिरियल बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली आणि नंतर एम्पिरियल बँकेचे राष्ट्रीयकरण 1 जुलै 1955 रोजी झालं आणि त्याचं रूपांतर SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालं. ठीक आहे. SBIचा AIचे नाव आहे सिया, लक्षात ठेवा. ठीक आहे. SBI intelligent assistant असं त्याचं नाव आहे. म्हणजेच आज ह्याला जर पाहायला गेलं टोटल 70 वर्ष पूर्ण झाले आहेत SBIला 1 जुलै 2025 रोजी. ठीक आहे. चौथा प्रश्न, भारतातील पहिले GreenDataCenter उत्तर प्रदेशातील टिंबटिंब येथे बांधले जाईल. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. हे सेंट्रल इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि ESDS software solution लिमिटेडद्वारे बांधले जात आहे. त्याचे बांधकाम 2027मध्ये पूर्ण होईल. डेटा सेंटर म्हणजे काय आपण डिटेल पाहूया. डेटा सेंटर म्हणजे अशी जागा जिथे अनेक संगणक, server, storage and devices, networking tools साठवले जातात. ते डिजिटल डेटा साठवण्यासाठी, लक्षात ठेवा, ते डिजिटल डेटा साठवण्यासाठी, प्रक्रिया करण्यासाठी, हस्तांतरित करण्यासाठी वापरले जाते. तर ते कुठे सुरू होते आपल्याला डिटेल माहीत असणं आवश्यक आहे, म्हणून आपण पाहतोय मित्रांनो. पहिले नीट बघूया आपण, पहिले GreenDataCenter उत्तर प्रदेशातील जर आपण पाहायला गेलं गाझियाबादमध्ये सुरू होत आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, पाचवा. ठीक आहे, आणखी काय डिटेल्स आहेत त्याबद्दल. GreenDataCenter, data सेंटरची रचना अशा प्रकारे केली जाते की खूप कमी वीज वापरते आणि पर्यावरणाचे कमीत कमी नुकसान करते. एव्हरेस्टवर चढाई आणि काही पॉईंट्स आहेत, पहिले पहिले आपण पाहूया, लक्षात ठेवा. एव्हरेस्टवर चढाई करणारी पहिली भारतीय दृष्टीहीन महिला चेंगजिन एंगमे. भारताचे पहिले स्वदेशी AI model Bharat general actually आहे IIT बॉम्बेमध्ये विकसित. कलकत्त्याच्या गार्डन रिच शिप बिल्डर्स आणि नॉर्वेच्या कोंगसबर्ग यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतातील पहिले ध्रुवीय शोषण जहाज बांधले जात आहे. भारतातील पहिले AI central special economic zone कुठे सुरू होत आहे? नवा रायपूरमध्ये सुरू होत आहे. भारतातील पहिली वंदे रेल्वे देखभाल डेपो जोधपूरमध्ये बांधला जात आहे. देशातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन 15 फेब 2019 रोजी नवी दिल्ली ते कानपूर, अलाहाबाद, वाराणसी मार्गावर धावली. देशातील पहिल्या AI आधारित डेटा सेंटर पार्कची पायाभरणी कुठे करण्यात आली? तर नवा रायपूरमध्ये करण्यात आलेली आहे.
इन डिटेल काही पॉईंट्स आपण पाहिले, लक्षात ठेवा पहिले काय आहेत, कारण की आपण जर पाहायला गेलं तर पहिला ग्रीन डेटा सेंटरमुळे मी पहिले काही पॉईंट महत्त्वाचे घेतले जे याच्यासोबत अनुषंगाने आहे. ठीक आहे, आपण पाहतोय पाचवा प्रश्न, पहिला खगोल पर्यटन महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? फर्स्ट टाइम आहे, लक्षात ठेवा. आपण थोडं डिटेल पाहूया. ठीक आहे, लडाखमध्ये सुरू झाला हा. लडाखची राजधानी काय? लेह आणि कारगिल दोन राजधानी आहेत. एकूण जिल्हे 7 आहेत आणि डेप्टी गव्हर्नर कोण आहे? BD Mishra. आणि सर्वाधिक हिमबिबट्या लडाखमध्येच आहेत. लडाखमध्ये पहिल्या पोलो स्टेडियमचे उद्घाटन करण्यात आले. लडाखमधील कारगिल युद्धातील वीरांना श्रद्धांजली वाहताना लष्कराने काकसर पुलाचे नाव कॅप्टन अमित भारद्वाज सेतू असे ठेवले आहे. इस्रोचे पहिले अॅनालॉग अंतराळ मोहीम लेहमध्ये लडाखमध्ये सुरू झाले आहेत. आशियातील सर्वात मोठ्या आणि जगातील सर्वात उंच इमेजिंग चेरेनकोव्ह वेधशाळेचे उद्घाटन हानले लडाखमध्ये झालेले आहे. म्हणजे याचं उत्तर काय आहे? पहिले खगोल पर्यटन महोत्सव तर लडाखमध्ये होत आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न, एरी सिल्क कोणत्या राज्याशी संबंधित आहे ज्याला GI, sorry इथं चूक झाली, GL झालंय, तर GI tag मिळालेला आहे. ठीक आहे, तर आपण डिटेल पाहूया. हे प्रामुख्याने मेघालय राज्यात उत्पादित केले जाते. कोण? लक्षात ठेवा, एरी सिल्क. खासी जमाती पिढ्यानपिढ्या हे तयार करण्यात आले. खासी जमात खास तयार करते. सध्या मेघालय राज्यात एरी सिल्कला GI tag देण्यात आला आहे. रेशमी किड्यांना ते बनवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी माहीत असतात आणि त्या अनुषंगाने ते बनवले जातं. एरी सिल्क हे एक नैसर्गिक रेशीम आहे ज्याला अहिंसा सिल्क सुद्धा म्हटले जाते. ठीक आहे, ओके. हा, एरी सिल्क कुठे मित्रांनो? मेघालयमध्ये सुरू करण्यात, म्हणजे GI tag मिळाले ते कुठे संबंध आहे? मेघालयमध्ये एरी सिल्क, लक्षात ठेवा. आणि खासी जमातीशी संबंधित आहे. ठीक आहे, आणि याला अहिंसा सुद्धा म्हणतात, अहिंसा सिल्क सुद्धा म्हणतात. पुढे सातवा प्रश्न, पहिल्या बिहारच्या ई मतदार म्हणून पुरुष आणि महिला कोण बनल्या आहेत? आपण डिटेल पाहूया. पहिली ई मतदार कोण बनवला, म्हणजे ऍक्च्युली पहिला ई मतदार ऍप बनवला कोणी? बिहारने. तर आता काय पॉईंट आहे, पहिला ई मतदार कोण आहे? बिहारमधील पूर्व चंपारण येथील रहिवासी विभा देवी या पहिल्या महिला ई मतदार बनल्या आहेत. तर मुन्ना कुमार पहिल्या पुरुष ई मतदार बनलेले आहेत, लक्षात ठेवा. दोघांनीही पहिल्यांदाच मोबाईल वापरून मतदान केले आहे. ठीक आहे, तर उत्तर काय? मुन्ना कुमार आणि विभा देवी हे दोन्ही आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आठवा प्रश्न, कोणत्या कारवाई अंतर्गत CBI ने सायबर फसवणुकीतील खेचर बँक खाती उघडकीस आणली आहे? कोणत्या कारवाई अंतर्गत? आपण डिटेल पाहूया. ऑपरेशन चक्र 5 अंतर्गत CBI ने सायबर फसवणुकीत सहभागी असलेली अनेक बँक खाती उघडकीस आणली आहेत. मून बँका बेकायदेशीर पैसे लपवण्यासाठी किंवा हस्तांतरित करण्यासाठी वापरलेली बँक खाती. ठीक आहे, लक्षात ठेवा, ऑपरेशन चक्र 5 या अंतर्गत त्यांनी काम केलेलं आहे. ठीक आहे, हा, नववा प्रश्न, आत्ताच गुगल डीप माइंडने टिंबटिंब नावाचे एक नवीन AI model विकसित केले आहे, त्याचं नाव काय आहे? ठीक आहे, आपण थोडंसं पाहायला गेले, उद्देश मानवी DNA मधील लहान बदलांचे विश्लेषण करणे आणि हे बदल आरोग्य आणि रोगांवर कसा परिणाम करतात हे समजून घेण्यासाठी हे मॉडेल विकसित केलेलं आहे. लक्षात ठेवा, त्या मॉडेलचं नाव काय मित्रांनो? अल्फा जिनोम. लक्षात ठेवा, त्या मॉडेलचं नाव आहे जे गुगल डीप माइंडने विकसित केलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 10वा, 24-25च्या आर्थिक वर्षात भारताच्या वस्तू आणि सेवा कराराच्या एकूण संकलनाने किती लाख कोटी रुपयाचा उच्चांक गाठलेला आहे? आपण डिटेल जर पाहायला गेलं, प्रश्न खूप सुंदर विचारला, किती लाख उच्चांक गाठला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आणि आपण याचं उत्तर प्रॉपर जर पाहायला गेलं, याचं उत्तर मित्रांनो 22.8 लाख कोटीचा उच्चांक गाठलेला आहे. 11वा प्रश्न, टिंबटिंब 6 वर्षाचा टिंबटिंब हा युरोपातील सर्वोच्च शिखर माउंट एल्बर्स सर करणारा सर्वात तरुण गिर्यारोहक ठरला आहे. सगळ्यात लहान वयाचा आहे, फक्त 6 वर्षाचा आहे, तेगबीर सिंग आहे. लक्षात ठेवा. यापूर्वी वाघा कुशरागाच्या नावावर 7 वर्ष 3 महिन्याचे होते, त्यांच्या नावावर होता. आता तेगबीर सिंग याच्या नावावर आहे. बघा, युरोपातील सर्वोच्च शिखर माउंट एल्बर्स हा सर त्यांनी केलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 12वा, पोंतोंग गार्टन शिनावात्रा यांना अलीकडे पंतप्रधान पदावरून काढून टाकण्यात आले, ते कोणत्या देशाच्या पंतप्रधान आहेत? आपण डिटेल पाहायला गेलं, कंबोडियाचे माजी पंतप्रधान हुन सेन यांच्याशी झालेल्या लीक झालेल्या फोन कॉलची चौकशी होईपर्यंत थायलंडच्या संवैधानिक न्यायालयाने PM पंतप्रधान त्या देशाचे पंतोगार्टन शिनावात्रा यांना पदावरून निलंबित केले आहे. राजधानी बँकॉक आहे, चलन थाई बात आहे आणि अधिकृत भाषा थाई आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे, तर कशा कोणत्या देशाच्या पंतप्रधान त्या? तर थायलंडच्या पंतप्रधान आहेत, माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. नेक्स्ट 13वा प्रश्न, सागरी संबंध मजबूत करण्यासाठी पहिला आसियान भारत क्रूज संवाद कोठे आयोजित करण्यात आला? बघा, कोठे आयोजित करण्यात आला असा आपल्याला प्रश्न विचारला मित्र हो, लक्षात ठेवा. तर तो चेन्नईमध्ये तो सुरू करण्यात आलेला आहे. प्रादेशिक संपर्क पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने एक ऐतिहासिक पाऊल उचलत भारत 1 जुलै 2025 रोजी चेन्नई येथे पहिल्या आसियान भारत क्रूज संवादाचे आयोजन करणार आहे. ते कुठे होणार आहे? चेन्नईमध्ये. नेक्स्ट 14वा प्रश्न, मुंबई येथे स्थापित करण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्य विधी विद्यापीठ आणखी कोणत्या 2 जिल्ह्यात स्थापन करण्याचा ऐतिहासिक निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे? आपण जर पाहायला गेलं, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरमध्ये या दोन्ही शहरामध्ये सुरू करणार आहे. 15वा, भारताने कोणत्या देशातून जमीन आणि समुद्री बंदराद्वारे जूट आयातीवर बंदी घातली आहे? तर ती बांगलादेशवर बंदी घातलेली आहे. पुढे 16वा, जसे देशातील कोणत्या राज्यात 1 ते 7 जुलै 2025 दरम्यान 35 कोटीपेक्षा जास्त रोपे लावण्याची वृक्षारोपण मोहीम राबवण्यात येत आहे? याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. ओके, ठीक आहे. पुढं डिजिटल इंडिया कार्यक्रम 25 मध्ये किती वर्ष पूर्ण झाले आहे? आपण डिटेल पाहूया. 2015 सुरुवात झाली. घोषवाक्य पॉवर टू एम्पावर लक्षात ठेवा. मंत्रालय कोणत्या अंतर्गत? मंत्रालय इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्रालय अंतर्गत. उद्दिष्ट भारताला डिजिटली सक्षम समाज बनवणे आणि ज्ञान आधारित अर्थव्यवस्थेत रूपांतरित करणे. तर टोटल त्याला 10 वर्ष पूर्ण झाले आहे. आणि आपण डिटेल पुन्हा एकदा पाहिलेलं आहे, हा पुन्हा एकदा आलेला आहे. ठीक आहे. 18वा, जगातील पहिला सिलिकॉन संगणक कोणत्या देशात विकसित करण्यात आलेला आहे? सिलिकॉन संगणक म्हटलं तर अमेरिकेमध्ये तो विकसित करण्यात आलेला आहे. 19वा प्रश्न, भारतातील नवीन शस्त्र केंद्र बनवण्यासाठी कोणते राज्य ऑर्डनन्स फॅक्टरी कॉरिडॉरची स्थापना करत आहे? ऑब्व्हियसली बिहार करत आहे. ठीक आहे. 20वा प्रश्न, 2025च्या गिधाड जनगणनेत कोणते भारतीय राज्य अव्वल स्थानावर आहे, जिथे सर्वात जास्त वन आहे? तर ते राज्य कोणतं? मध्य प्रदेश. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, निपाह विषाणूचे जलद निदान करण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल टेस्ट किट विकसित केली आहे? NIV Pune, NIV Mumbai, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर प्रॉपर द्या मित्रांनो. आणि आपण दररोज एक करंट अफेअर महत्त्वाचा घेतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत होईल. धन्यवाद, thank you मित्रांनो.